नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे, एक खुश खबर आहे. तर मित्रांनो, जे नोंदीत बांधकाम कामगार आहे व ज्यांची वयाची साठ वर्ष पूर्ण झाली आहे, अशा बांधकाम कामगारांना आता निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन देण्यात येणार आहे. तर हे निवृत्ती वेतन वर्षाला बारा हजार रुपये हे बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे. याबद्दल माहिती कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांनी दिली आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती व अतिशय महत्त्वाची बातमी आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व अशीच माहितीची अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बघूया माननीय कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांनी काय माहिती सांगितली आहे.
आज जे या राज्यातील बांधकाम कामगार आहेत यांना निवृत्ती वेतन देण्याचा एक मोठा निर्णय आज आम्ही घेतला. आपल्याला माहित असेल की एकोणीसशे शहाण्णव साली केंद्र सरकारने हा कायदा आणला. दोन हजार सात साली महाराष्ट्र सरकारने सुद्धा याचे नियम बनवले आणि यामध्ये बांधकाम कामगारांना साठ वर्षाच्या नंतर कोणताही लाभ हा मिळत नव्हता. त्यामुळे यानंतर या कामगारांना कुठे देता आला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाची व्यवस्था झाली पाहिजे, या अनुषंगाने आम्ही हा निर्णय घेतोय. अठरा ते साठ या वयोमर्यादेमध्ये विविध योजनांचा लाभ या सर्व कामगारांना मिळायचा, पण साठ नंतर तो मिळत नव्हता. म्हणून आता साठ वर्ष ज्यांची झाले आहेत अशा सर्व कामगारांना आता बारा हजार रुपये प्रतिवर्षी हे निवृत्ती वेतन मिळणार आहे. ते दहा वर्ष नोंदीत आहेत त्यांना पन्नास टक्केच्या मर्यादा सहा हजार रुपये मिळतील. जे पंधरा वर्ष नोंदीत कामगार आहेत अशा लोकांना पंच्याहत्तर टक्केच्या मर्यादेमध्ये नऊ हजार मिळणार आहेत आणि जे वीस वर्ष नोंदणी ज्यांची पूर्ण झाली आहे अशा सर्वांना बारा हजार रुपये प्रतिवर्षी हे निवृत्ती वेतन आम्ही देणार आहोत. याची केंद्र सरकारने ज्या आपल्याला नियमाच्या सूचना दिलेल्या आहेत, सूचना आहेत, या सूचनांच्या नुसार याची कार्यावली आम्ही तयार करतोय. आणि यानंतर आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे अठ्ठावन्न लाख बांधकाम कामगार आहेत ते आणि यानंतर जे नोंदीत होणार आहेत अशा सर्व कामगारांच्या कुटुंबाचं आणि कामगारांचं भविष्य हे आम्ही याच्यामध्ये सुरक्षित करीत आहोत.
हे होते कामगार मंत्री माननीय आकाशजी फुंडकर यांनी बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्यात येणार आहे याबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.